हॅलो एव्हरीवन, आत्ता वाजले आहेत सहा आणि सहा वाजता मी निघाले आहे बाहेर. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला बाहेर कसं वातावरण आहे ना हे सर्व दाखवणार आहे. आता इथे आतमधून बाहेर जायचं म्हटलं की आपल्याला ओपन होतं दरवाजा, फक्त येताना आतमध्ये येताना कार्ड लागतं आणि कार्डाशिवाय दरवाजा ओपन होत नाही. जर बाय चान्स कोणी बा आतून बाहेर येत असेल तर आप दरवाजा ओपन होतो. तर आता या ठिकाणाहून मी जाणार आहे बाहेर. इथे बटन प्रेस केल्यानंतर दरवाजा ओपन होतो आणि हा आहे आपलं गेट बाहेर जाण्यासाठी. हे बघा, बाहेर जे आहे ना तर असा रस्ता आहे. या रस्त्यामध्ये पुढे म्हणजे साईडला स्कूटी, बाईक, कार हे सर्व उभे केलेले दिसतील या साईडला आणि मधून रस्ता आहे. आत्ता सध्याच इथे जास्त लोक नाही आहेत, परंतु तरी पण आहेत, पण एवढे नाही आहेत. आणि हे जे समोर डायरेक्ट समोर आहे ना सेंटरला, तर तिथे रो हाऊस बनतात. तिथे मोठे मोठे रो हाऊस आहेत ना की ते दोन ते तीन करोडपर्यंत प्राईज आहे त्यांची घरांची. तर हे बघा, हा आहे रस्ता. आता सरळ गेल्यानंतर लेफ्ट साईडला जायचं आहे. मग लेफ्ट साईडला गेल्यानंतर तिकडे आपल्याला मिळणार एक मेडिकल. हे बघा, आता इथे ना खूप रस्ता सामसूम आहे, जास्त लोक वावरत नाही आहेत म्हणून इथे कुत्र्याची पण भीती वाटते. आणि हे समोर आहे ना, समोर तर ते रो हाऊस आहेत. आता सध्या काम चालू आहे, पूर्ण बनलेले नाही आहेत. खूपच कमी लोक तुम्हाला या ठिकाणी वावरताना दिसतील, कारण आतमध्ये ना सर्व वस्तू मिळतात, परंतु खूपच महाग आहेत. आता मी ह्या साईडला लेफ्ट साईडला जाणार आहे. लेफ्ट साईडला सरळ जायचं आहे, तरी पाच मिनिटावर मेडिकल आहे. मेडिकल म्हणजे तिथे औषध गोळ्या वगैरे मिळतात, त्या त्या ठिकाणी मी जाणार आहे. आता आपण अगोदर पाहिलं होतं तिथे पण रो हाऊस होते आणि ह्या साईडला पण रो हाऊसचेच पूर्ण हा रोड आहे ना, रो रोडच्या फ्रंट साईडला आपल्याला रो हाऊस बघायला मिळतात. तर हे जे आहे ना इथे दुकानं बनतात. दुकानं म्हणजे मोठे मोठे दुकानं बनतील, किराणा दुकान किंवा असे आणखीन काहीतरी वेगवेगळे दुकानं बनणार आहेत.
हे रो हाऊस आहेत ना, या लाईनीमध्ये पूर्ण रो हाऊसचं काम चालू आहे आणि इकडे आतमध्ये वेडिंग्स वगैरे काम चालू आहे. तर हे आपल्याला एक रो हाऊस घ्यायचा म्हटलं तर तीन करोडपर्यंत आहे, कारण या ठिकाणी खूपच महाग आहे आणि आतमध्येच पूर्ण फॅसिलिटीज आहेत. पूर्ण म्हणजे आपल्याला कुठे बाहेर जायची गरजच नाही, पण एवढंच आहे की ते खूप महाग आहे. आणि मोठे मोठे रो हाऊस आहेत, मंदिर आहे. आता समोर गेल्यानंतर आपल्याला भरपूर असं गार्डन वगैरे किंवा मुलांना खेळायचं हे सर्व समोर आहे. कारण इथे आता सध्या लोक नाही आहेत, परंतु जे रिटायर्ड वगैरे लोक आहेत ना, ते लोक इथे येऊन राहतात, कारण त्यांना फक्त घरी बसून बाहेर बसण्यासाठी खूप छान वातावरण आहे आणि बाहेर बसून ते डायरेक्ट घरी जाऊ शकतात. पण इथे बससुद्धा अवेलेबल आहेत, पण बस आहेत ना, तर बसला खूप गर्दी असते. म्हणजे सकाळ संध्याकाळ बस एवढी फुल भरलेली असते ना की आपण बसूच शकत नाही. एक दोन बस अशाच जाऊ द्यावे लागतात.
आता इथे आलं आहे मेडिकल. मेडिकलमध्ये सर्व वस्तू आहेत आणि जी पेन किलर गोळी असते ना ती घ्यायसाठीच मी इथे आलेली आहे. पेन किलर गोळीची इथे प्राईस आहे दहा रुपये. तर मी दोन गोळ्या घेतल्यात, कारण पेन किलर गोळी ना आपलं डोकं दुखत असेल किंवा आणखीन हात पाय काही दुखत असेल, पाठ वगैरे, तर त्यावरती पेन किलर गोळी खूप छान काम करते, म्हणजे दुखणं आपलं थांबतं. तर या ठिकाणी मी मेडिकलमध्ये आलेली आहे आणि मेडिकलमध्ये ना भरपूर सामान आहे. हे बघा, ब्रेड, चॉकलेट्स, लाडू, परत असे बिस्किट्स, भरपूर असं वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स आहेत, म्हणजे जे आपल्याला हवे ते आपण घेऊ शकतो. आता या ठिकाणी शेंगदाणे हे ते सर्वच अवेलेबल आहे. तर हे बघा, गोलमाल बिस्किट आहे,
अच्छा, ये ब्लैक में आता है वो है, ब्लैक में पार्ले जी
पार्लेजी आहे, परत नाईस टाईम बिस्किट आहे. सर्वच बिस्किट इथे बघायला मिळतात आणि प्राईस पण नॉर्मलपेक्षा थोडीशी जास्तच आहे, त्यामुळे जास्त लोक इथे येत नाहीत, सर्व लोक बाहेर जातात, कारण इथे ना आतमध्ये खूप जास्त प्राईस आहे.
है, दो दे ये. हाँ, ये भी चाहिए.
कारण बाहेर गेल्यानंतर आपल्याला कुठलीही वस्तू स्वस्त मिळते आणि हे फक्त आतल्या लोकांसाठीच आहे.
हाँ हाँ, ये और एक दे, ये दो दे, दो दो दे.
आतले लोक पण भरपूर बाहेर जातात. हे बघा, इथे वेगवेगळे चिप्स, ओनियन, पूर्ण म्हणजे असं भेटू शकतंय मेडिकलमध्ये, जे आपल्याला अर्जंट हवं आहे ते मिळू शकतंय.
देखते हैं क्या. हाँ, उसको दिखाने का है ना, उसमें इधर इतना सामान है और कुछ लाने का है क्या?
हे पाकिट आहे ना, तर या पाकिटची प्राईस आहे सत्तर रुपये आणि त्याच्यामध्ये किती आणखीन तीस रुपये टाकले तर आपल्याला बाहेर पाव किलो येतील आणि हे फक्त शंभर ग्रॅम दीडशे ग्रॅम चणे आहेत ते सत्तर रुपयाचे आहेत.
ये कैसा है पैकेट? अच्छा, सत्तर का है.
कारण या ठिकाणी ना वस्तू किंवा सामान हे सर्व खूपच महाग आहे, त्यामुळे खूप लोक बाहेर जातात आणि बाहेरून घेऊन येतात.
और दे दो.
इसमें बड़ा चाहिए?
हाँ?
इसमें बड़ा चाहिए?
नहीं नहीं, ठीक है, वो वो चलेगा. और ये?
वो
नहीं, वो बाद में लेके जाएंगे.
चाहिए?
नहीं, वो बाद में लेके जाएंगे. कितना हुआ बिल?
दुकानामध्ये ना छोटा मुलगा आहे, तो काम करतोय. तो विचारतोय तो काय हवं आहे किंवा काय नाही. आता हे बघा, इथे औषध गोळ्या, सिरप, खोकल्यावरचं सिरप, तापीवरचं, परत प्लस याच्यामध्ये ना राजगिरा लड्डू आहेत. लड्डू पण आपण आणू शकतो, कारण त्याची प्राईज आहे बाहेर वीस रुपये आणि ह्यांच्याकडे आहे चाळीस रुपये, म्हणजे डबलच प्राईज आहे. ह्याच्यामध्ये सहा लाडू आहेत. आपण बाहेर घेतले तरी पण आपल्याला सहाच मिळतील, परंतु ते वीस रुपयाला मिळतील आणि इथे चाळीस रुपयाला आहे. म्हणजे खूप फरक आहे याच्यामध्ये वस्तूंमध्ये. तर हे बघा, आता हे घेतल्यानंतर मी इथून बाहेर पडलेली आहे. हा रस्ता रिटर्न जाण्याचाच आहे आणि या ठिकाणी बस वगैरे अवेलेबल असल्यामुळे बसला खूप गर्दी असते आणि बस फ्री असल्यामुळे लोकं सकाळ संध्याकाळ आतल्या आत फिरत असतात. कारण फिरण्याचा जो रस्ता आहे ना तो खूप मोठा असल्यामुळे आपण इथे असं चालत वगैरे जास्त लांब नाही जाऊ शकत, कारण रस्ता खूपच मोठा आहे. त्यामुळे चालणं खूप म्हणजे कंटाळा येतो खूप लांब चालत जायला. त्यामुळे लोकं काय करतात, बसनेच जात असतात. हे बघा, इथे ना सायकल पण असतात. सायकल म्हणजे इथे आपण सायकल शिक शिकण्यासाठी पण आपण घेऊ शकतो. रेंटवरती सायकल मिळते. एक ॲप ॲप आहे ना, ते डाउनलोड करायचं, त्याच्यामध्ये आपण सायकल खेळू शकतो. म्हणजे त्या ॲपमध्ये आपल्याला पाचशे रुपये टाकावे लागतात. त्यानंतर आपण अर्धा तास, पंधरा मिनटं, दहा मिनटं किंवा एक तास आपल्या ह्याच्यानुसार खेळू शकतो. तर ते ॲप म्हणजे सायकल शिकण्यासाठी खूपच चांगलं आहे. हे बघा, मुलांना म्हणजे असं जाणाऱ्या येणाऱ्यांना बसण्यासाठी पण असे कट्टे केलेले आहेत खूप छान. त्यावरती लोकं इथे बसतात. काही असं गार्डनमध्ये जात असतील, गार्डनमध्ये वगैरे जात असतील किंवा बाहेर दुकानावर वगैरे जात असतील तर ते लोकं इथे बसतात, थोडासा एन्जॉय करतात. आणि थोडं पाच पाच मिनटावर ना इथे बस स्टॉप आहेत, म्हणून बसला एवढी गर्दी असते. सकाळी आठ म्हणजे सव्वा सहाला चालू होते बस, तर डायरेक्ट आठ ते दहा वाजेपर्यंत बस चालू असते. दहा दहा मिनटाला बस असते, पण आत्ता थोडी बस लेट झाली आणि त्यामध्ये ना गर्दी खूप वाढलेली आहे, त्यामुळे जाणं हेच नाही. हे बघा, ही जे सायकल आहे ना, ही सायकल आपण रेंटने घेऊ शकतो आणि चालवू शकतो.
हे मुलांना खेळण्यासाठी पण त्यांनी खूप छान असं केलं आहे. बॅट बॉल मुलं इथे खेळतात, मोठी मुलं. आणि हे बघा इथे किती छान असे डॉगी घेऊन चाललेला आहे माणूस. तीन पिल्लं आहेत छोटी छोटी. चालण्याचा खूपच रस्ता मोठा असल्यामुळे ना चालणं खूप कठीण जातं, त्यामुळे लोक जास्त ना बसनेच येतात जातात. हे जे समोर दिसते ना तर ही बिल्डिंग याची आहे. समोरची बिल्डिंग ना ही पार्किंगची आहे, त्यामुळे लोक इथे कार, बाईक, स्कूटी सर्व गाड्या ह्या पार्किंगमध्येच उभ्या करतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही, चोरांचा वगैरे काही भीती नाही. ही बस आहे, बस फुल भरलेली असते, एनी टाईम बस फुल असते, तरी लोक बसनेच जातात. आता हे बघा इथे आले आहे मी घराच्या जवळजवळ. आता इथून दोन मिनटावरती रस्ता आहे, दोन मिनटावर रस्ता आला आहे आणि मी पूर्ण आता तरी मला दहा ते पंधरा मिनटं लागले बाहेरून. इथे ना बाहेर फिरण्यासाठी खूप छान वातावरण आहे, सगळे लोक बाहेर येऊन बसतात आणि छान असं एन्जॉय करतात. रिटायर्ड लोकांसाठी तर खूपच छान आहे. आता मी इथून आतमध्ये जात आहे. कार्ड असं केल्यानंतर दरवाजा ओपन होतो. जर आपल्याकडे कार्ड नसेल बाय चान्स तर आपल्याला बाय आतून कोणीतरी येण्यासाठी वेट करावं लागतं, तेव्हा दरवाजा ओपन होतो. नाहीतर इथले वॉचमॅन वगैरे सुद्धा ते ओपन करत नाहीत. ते असं सांगतात की तुम्ही उघडा आणि जा आतमध्ये. त्यामुळे आपल्याकडेच कार्ड असणं किंवा कोणीतरी असणं योग्य असतं. चला इथेच थांबूया.